जनतेची कशी का काशी होईना हजे जे जे. की भरली देवेंद्राची सभा, एकनाथ उभा सुरतेचा सुभा. मार्ग हा गुवाहाटी गोवा, मार्ग हा गुवाहाटी गोवा, अजितचा नवा लुक पाहावा हजे जे जे. झालं स्वातंत्र्य म्हातार देश हा लडब घाईवर, हाताला इंडियाचा आधार. कमळदल हसते खुद खुद फार, घड्याळी लंबक हा बेजार जे जे जे. घुंगराच्या तालावर ऊसाचा जीव काढला जातो, रस भगुन्यामध्ये आणि स्वतः डब्यात. आमची अवस्था तशी केलेली आहे या व्यवस्थेनं. ज्याला ज्याच्या अख्ख्या जिंदगीमध्ये विना उजवीकडून धराव का डावीकडून धराव ह्याची अक्कल नाही, ते दिल्लीतून आम्हाला संत साहित्य सांगायला लागले. फार गाजरं दाखवलेले आहेत या दिवसामध्ये. 1.5 तास चालेल, 2 तास चालेल, 15 वर्ष सहन करताय तुम्ही, 2 तास सहन करू शकत नाहीत का? खरं बोल ना. ते म्हणाले की दूरदृष्टीच्या अभावामुळे देशाचा विकास थांबला. ते म्हणाले की दूरदृष्टीच्या अभावामुळे देशाचा विकास थांबला, म्हणून त्यांनी त्यांची दिव्य दृष्टी वापरून विकास नामक दृष्टी वाटायला सुरुवात केली. दृष्टी सुधारावी म्हणून डिजिटल इंडियाच्या पडद्यावर मेक इन इंडिया कार्यक्रमांतर्गत मन की बात करताना अच्छे दिन नावाचे गाजर दाखवले. ते म्हणाले की दृष्टीसाठी अजीवनसत्व महत्वाची असतात आणि ती गाजरात मुबलक प्रमाणात आहेत. ते म्हणाले की दृष्टीसाठी अजीवनसत्व महत्वाची असतात आणि गाजरात अजीवनसत्व मुबलक प्रमाणात आहेत. आम्ही त्यांच्या शाब्दिक आश्वासनांवर भुललो आणि नसलेली गाजरं चगळत चगळत विकास पाहायला लागलो. ते परत म्हणाले, ज्यांची दृष्टी निकोप आहे, ज्यांची दृष्टी निकोप आहे त्यांनाच फक्त विकास दिसेल. ज्यांना दृष्टीदोष आहे त्यांनी गाजर खावे, ज्यांना दृष्टीदोष आहे त्यांनी गाजर खावे. असा गाजर खाऊ घालण्याचा कार्यक्रम सगळीकडे सुरू आहे. जांगडगुत्ता नावाची कविता आहे माझी.
आमचं प्रेम आम्ही आमच्या मंचावरून मांडलं पाहिजे. प्रेमाचा जांगडगुत्ता ग, जीव झाला हा खलबत्ता ग. आपण आपल्याच भाषेत लिहिलं पाहिजे. प्रेमाचा जांगडगुत्ता ग, जीव झाला हा खलबत्ता ग, उखळात खुपसले तोंड प्रिये, मुसळाचा तुंबळ रट्टा ग. तू लाजाळू परी कोमल ग, तू लाजाळू परी कोमल ग, मी निवडुंगाचे झुडप प्रिये.
क्या बात!
तू तुळशी वाणी सत्वशील, मी आग्या बोंड येताळ प्रिये. तू तुळशी वाणी सत्वशील, मी आग्या बोंड येताळ प्रिये. तू इडा रंगीला ताराचा, तू इडा रंगीला ताराचा, मी रसवंतीचा चोथा ग. महाराष्ट्रातल्या सगळ्या ST बस स्टँडवर शोषित समाजाचं स्मारक बांधलेलं आहे, त्याचं नाव आहे नवनाथ रसवंती गृह. घुंगराच्या तालावर ऊसाचा जीव काढला जातो, रस भगुन्यामध्ये आणि चोथा डब्यात. आमची अवस्था तशी केलेली आहे या व्यवस्थेनं. तू इडा रंगीला ताराचा, मी रसवंतीचा चोथा ग, प्रेमाचा जांगडगुत्ता ग, जीव झाला हा खलबत्ता ग. तू पखवाजाचा भक्तिनाद, तू पखवाजाचा भक्तिनाद, मी कडकड घाई हलगीची. तू वीणा हरीच्या हाताची, मी तुनतुन तार तुनतुन्याची. तू वीणा हरीच्या हाताची, मी तुनतुन तार तुनतुन्याची. तू आषाढवारी अभंग ग, तू आषाढवारी अभंग ग, मी परमिट रूमचा जथ्था ग. इलेक्शनच्या वेळेला धाबेले सुरू होतात. प्रेमाचा जांगडगुत्ता ग, जीव झाला हा खलबत्ता ग. तू सूप चायनीज चटकदार. चायनानं दोन गोष्टी फार महत्वाच्या दिलेल्या आहेत जगाला. एक म्हणजे चायनीज फूड आणि दुसरं म्हणजे कोरोना. त्याचे वर्जन अशी येणारी आहे. आणि कोरोनामध्ये दोन लोकांनी प्रचंड मेहनत घेतलेली आहे. एक म्हणजे डॉक्टर आणि दुसरे म्हणजे पोलीसवाले. म्हणजे पहिला डोस आला तेव्हा डॉक्टरला विचारलं मी, कोणत्या साईडला घेऊ? डॉक्टर म्हणे, डाव्या साईडला घे. दुसरी डोस आली, डॉक्टर म्हणे उजव्या साईडला घ्यावं लागेल. पोलीसवाल्यांनी कधीच विचारलं नाही, त्यांना वाटेल तिथं डोस दिलेले आहेत त्यांनी. आणि तुम्हा सगळ्यांचं अभिनंदन करतो की कोरोनामध्ये जो जागतिक बॅकलॉग झालेला आहे, म्हणजे मनुष्यहानी झालेली आहे, ती भारतानं पूर्ण केलेली आहे आणि आपण आज जगात एक नंबरला आहोत. हा आहे अमृतकाळ. आणि याच गोष्टीचा विश्वगुरूंना अत्यंत अभिमान आहे, ज्यांना घरचं कुणीच नाही. म्हणून बघा, तू सूप चायनीज चटकदार, मी झडपीची सुगडी खिचडी. देशाला, देशाच्या भविष्याला दिला जाणारा अत्यंतिक सकस आहार, त्याचं नाव खिचडी आहे. हाय प्रोटीन मिळावं म्हणून पाली, उंदराच्या लेंड्या, झुरळ, सबके साथ. तू सूप चायनीज चटकदार, मी झडपीची सुगडी खिचडी. तू बटर नान तंदूर गरम, मी हायब्रिड भाकर धांदाडी. तू पनीर कोफ्ता काजू करी, तू पनीर कोफ्ता काजू करी, मी हिरव्या मिरचीचा प्रेमाचा जांगडगुत्ता ग, जीव झाला हा खलबत्ता ग. तू काळी नागिन सळसळती. देशाचा विकास बघा, जस्ट इमॅजिन. तू काळी नागिन सळसळती, मी मांडुळाची चाल प्रिये. एसी गाडीने फिरशी तू, मी टमटमने बेहाल प्रिये. तू नॅशनल हायवे समृद्धी, तू नॅशनल हायवे समृद्धी, मी खड्डा कम रस्ता ग. प्रेमाचा जांगडगुत्ता ग, जीव झाला हा खलबत्ता ग. तू एकनाथी ऐलान प्रिये, मी गायब धनुष्यबाण प्रिये. मधल्या काळात तो परत आला. आता एकनाथी ऐलान तुम्हाला सगळ्यांना माहित आहे. झालं स्वातंत्र्य म्हातार, झालं स्वातंत्र्य म्हातार, देश हा आला डबघाईवर, हाताला इंडियाचा आधार. कमळदल हसते खुद खुद फार, घड्याळी लंबक हा बेजार जे जे जे, घड्याळी लंबक हा बेजार जे जे जे. भरली देवेंद्राची सभा, एकनाथ उभा सुरतेचा सुभा. हा देश शेठचा नवा की भरली देवेंद्राची सभा, एकनाथ उभा सुरतेचा सुभा. मार्ग हा गुवाहाटी गोवा, मार्ग हा गुवाहाटी गोवा. अजितचा नवा लुक पाहावा हा जे जे जे, अजितचा नवा लुक पाहावा हा जे जे जे. निघाले धुवून कष्टाचारी, कष्टाचारी म्हणतोय मी. निघाले धुवून कष्टाचारी, मशीन लय भारी, CBI ED detergent.
निघाले धुवून कष्टाचारी, मशीन लई भारी, CBI ED detergent, युतीचा घमघमाटी सेंट, लागली जनतेची वाट हजे जे जे, लागली जनतेची वाट हजे जे जे. लाल किल्ल्यावरून विश्वगुरु म्हणाले होते, आला आला परिवारवाद, मतदाता बाद, टमाट कांद. आला आला परिवारवाद, मतदाता बाद, टमाट कांद, सारे घेऊ सत्तेचा स्वाद, मिळून घेऊ सत्तेचा स्वाद. EVM charge झाला हर्ष, EVM charge झाला हर्ष, वर्षावर राहू वर्षानुवर्ष, जनतेला काय कळत गोंडार जी जी जी, जनतेला काय कळत गोंडार जी जी जी. विश्वगुरु परत म्हणतात, झाला भ्रष्टाचाराचा अंत, झाला भ्रष्टाचाराचा अंत, की माल्या नीरव ललित हो संत. झाला भ्रष्टाचाराचा अंत, की माल्या नीरव ललित हो संत. विरोधक पोटशूळ जंत, अदानी धन करीतो फस्त. जनतेची कशी का काशी होईना हजे जे जे, जनतेची कशी का काशी होईना हजी जे जे. या सगळ्या अमृत काळामध्ये अच्छे दिन, उज्ज्वला, हे लेकरं कुठं दिसनाच झालेत. कुठं लपलेत की न काय नाही की, प्रयागराजमध्येही दिसतील की नाही सांगता येत नाही. असो, बघा, रिकामी झाली बघा मातोश्री, रिकामी झाली बघा मातोश्री, संजया बोलावे कोणा, संजया बोलावे कोणा, उद्धवा मदती कोणी याना, बाणाने कावा साधलाना, सांगता येईना सहन होईना जे जे जे, सांगता येईना सहन होईना जे जे जे. कशाला आरक्षणाचा होरा, आंदोलक घेरा, लाठी मार करा, इलेक्शन आलं डोक्यावरती, सुरू करा गाजराची शेती, उकरा वाद नवा नवा जे जे जे, भारत हवा की इंडिया हवा जे जे जे. म्हणून हे एकनाथ यायला नाही. तू एकनाथ यायला न प्रिये, मी गायब धनुष्यबाण प्रिये, मी वेळ हातावर आलेली, तू कमळा परी बेभान प्रिये, तू सत्ताधारी माजोरी, सोमनाथ सूर्यवंशीच्या मारेकऱ्याला अजून पकडलेलं नाही. तू सत्ताधारी माजोरी, मी हाताशिलेली जनता ग. प्रेमाचा जांगडगुत्ता ग, जीव झाला हा खलबत्ता ग. उकळात खुपसले तोंड प्रिये, मुसळाचा तुंबळ रट्टा ग. तू गावगडीचा उंच महल, मी गाव कुसाचा पाल प्रिये. तू गावगडीचा उंच महल, मी गाव कुसाचा पाल प्रिये. तू पुरेदारणी डौलाची, मी विमुक्त भटकी चाल प्रिये. तू नकाशात आणि यादीतही, तू नकाशात आणि यादीतही आणि माझा गायब पत्ता ग. प्रेमाचा जांगडगुत्ता ग, जीव झाला हा खलबत्ता ग. तू यान मार्सवन मंगळावर, मी ठणठण जायकवाडी ग. तू यान मार्सवर मंगळावर, मी ठणठण जायकवाडी ग. तू हिमवर्षाव आल्हाद सखे, माझी गारपिटीने झाडी ग. तू पाणी दौरा फाईव्ह स्टार, मी आश्वासनांचा भत्ता ग. प्रेमाचा जांगडगुत्ता ग, जीव झाला हा खलबत्ता ग. तू अदानी मित्तल अंबानी, गैरसमज नसावा, माझ्या गावातल्या दुकानदाराचे नाव आहेत. तू अदानी मित्तल अंबानी, मी आम आदमी गैबानी. तू अदानी मित्तल अंबानी, मी आम आदमी गैबानी. मी संप मोर्चा आंदोलन, मी संप मोर्चा आंदोलन, तू शहा शेठची मनमानी. तू अजगर विळखा देशाला, तू अजगर विळखा देशाला, माझ्या स्वप्नांची थट्टा ग. प्रेमाचा जांगडगुत्ता ग, जीव झाला हा खलबत्ता ग. तू साधू मन की बात प्रिये, साधू संत, कुंभमेळ्यात आग लागली, एवढे लाखो संत होते, एकाही घैराजाला मंत्र म्हणून आग विझवता आली नाही, फायर ब्रिगेडला बोलवावं लागलं. तू साधू मन की बात प्रिये, मी बेकारांचा आकांत प्रिये. तू विदेश वाऱ्या हॉलिडेज, पॅरिसला गेले सध्या. तू विदेश वाऱ्या हॉलिडेज, माझी जगण्याची भ्रांत प्रिये. तू फेकू गुळ कोपराला, बसा चाटत. तू फेकू गुळ कोपराला, मी BPL चा कित्ता ग. प्रेमाचा जांगडगुत्ता ग, जीव झाला हा खलबत्ता ग. तू अच्छे दिनचा आभास प्रिये, मी आत्महत्येचा फास प्रिये. मी दुबार पेरणी जीवघेणी, तू पीक विम्याची बॉस प्रिये. मी मराठवाडा दुष्काळी, मी विदर्भ आहे दुष्काळी आणि तू सत्तेचा रट्टा ग, प्रेमाचा जांगडगुत्ता ग, जीव झाला हा खलबत्ता ग. तू ब्लॅक मनी स्विस बँकेतील, मी खाली तिजोरी देशाची. तू अटल पेन्शन वा जनधन, कर वसुली माझ्या मासाची. तू मुसोलिनी हिटलरवादी, तू मुसोलिनी हिटलरवादी, मी देशाचा फुटका माथा ग, प्रेमाचा जांगडगुत्ता ग, जीव झाला हा खलबत्ता ग. आणि शेवट आहे, तू नामांतर तू पक्षांतर, तू नामांतर तू पक्षांतर, मी दंगलीमध्ये होतो अमर. तू नामांतर तू पक्षांतर, मी दंगलीमध्ये होतो अमर. मी व्यापमची मर्डर मिस्ट्री, मी ईडीची मर्डर मिस्ट्री, तू देशभक्तीचे अवडंबर. मी पानसरे मी दाभोळकर, मी पानसरे मी दाभोळकर, तू स्वातंत्र्याचा बोभाटा ग, प्रेमाचा जांगडगुत्ता ग, जीव झाला हा खलबत्ता ग.